नमस्कार मित्रांनो, आज आपण भारज, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना येथे पार पडलेल्या भव्य शंकरपटाची फायनल पाहणार आहोत. या पटात यावर्षी खूपच दमदार स्पर्धा पाहायला मिळाली, कारण या पटात महाराष्ट्रातील नावाजलेले मशहूर आणि टॉपचे बैल सहभागी झाले होते. या शंकरपटाचा पहिला क्रमांक तब्बल एकावन्न हजार रुपयांचा होता, म्हणूनच बैलधणी आणि प्रेक्षकामध्ये जबरदस्त उत्साह पाहायला मिळाला. फायनलमध्ये तर खरंच जबरदस्त टक्कर, वेग, दमखम आणि मैदानावरची आगळी झलक सर्वांनी अनुभवली.
आता आलेली जोडी पाच सेकंद एकसष्ट पॉइंट मध्ये आलेली आहे.
चला तर मग भारत शंकरपटाच्या संपूर्ण फायनल तुम्हीही एन्जॉय करा.
पाच सेकंद एकसष्ट पॉइंट.
यावर्षी कोणता बैल मैदान गाजवतो ते शेवटपर्यंत नक्की बघा.
बाबा गोरं बाबा काय पळतो बाबा ती वाढ गड्या.
खुश खबर, आता आलेली जोडी पाच सेकंद त्रेपन्न पॉईंट. जोडी आतिश भाऊ बरोबर वाशिमकरांचा मल्हार आणि भगवतराव कदम वसमत, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली यांचा पिस्टल आलेला आहे. पाच सेकंद त्रेपन्न पॉईंट.
आली होती बैल इथे बैल तू अलीकडा बैल, तू अलीकडा बैल कमी बाडा बैल दोन तीन कमी होतात.
सध्या जोडीचा पहिला नंबर लागलेला आहे. दुकान घेऊन जा भाऊ आपल्या जोडीचा. यानंतर सुटण्यासाठी सज्ज झालेला जोडे गजाननराव राठोड वखारी, तालुका जिल्हा जालना यांचा भैजा आणि सोबत आहे मोहम्मद नूर भैया घटमरे, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा छोटा चिमण्या.
देख चिमण्या, उधर का चिमण्या है.
आता आलेले जोडे पाच सेकंद एकोणनव्वद पॉईंट. चांगले जोरात आले जोडे गजानन राठोड वखारीकरांचा पुढे राजूभाऊ वाघ सरपंच हलसावंगे यांचा लक्ष आहे आणि विनोद भाऊ सोळंके हिवरा खान, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा यांचा बाजी आहे. बाजी आणि लक्षा.
अरे वो जम के अरे बैली जमा जमा जमा. पन्नास.
आता आलेली जोडी पाच सेकंद पन्नास पॉईंट मध्ये आलेली आहे. पाच सेकंद पन्नास पॉईंट. आता आलेले जोडे पाच सेकंद अठ्ठावन्न पॉईंट. चांगले जोरात जोडे कुमारी शिवानी विजय राठोड दगडसर, तालुका यवतमाळ यांचा आयकॉनिक आणि नसीब खा बडा हातखेडा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती यांचा देवा. आता आलेले जोडे सहा सेकंद पाच जोडणार आहे.
आलेले जोडे पाच सेकंद त्र्याहत्तर पॉईंट. मी लाईव्ह क्लिअर सांगत. आलेले जोडे पाच सेकंद छप्पन्न पॉईंट. चांगले जोरात आले जोडे राजू वाघ सरपंच साहेब ढालसावंगीकरांचा लक्ष आणि बाजी आलेला जनरल गटात जोडे.
त्या लक्षात घे फक्त तू. पहिला वाल्या जवळ तिसऱ्या बी राहणार नाही आता. पहिला.
आलेले जोडे पाच सेकंद सत्याऐंशी पॉईंट. चांगले जोरात आले जोडे जावेद शेख किनगाव राजा तालुका जिल्हा बुलढाणा यांचा पिंट्या आणि आकाश राठोड पांगरी उगले यांचा कोयतुरे. आलेले जोडे पाच सेकंद अठ्ठावन्न पॉईंट. चांगले जोरात आले जोडे लोकेश पटेल. आलेले जोडे पाच सेकंद बासष्ट पॉईंट. चांगले
बैलाली दे जोडी.
आलेले जोडे सहा सेकंद सात पॉईंट. आलेले जोडे पाच सेकंद ब्याऐंशी पॉईंट.
आता आलेली जोडी पाच सेकंद अडुसष्ट पॉइंट मध्ये आलेली आहे.
आलेले जोडे पाच सेकंद अडुसष्ट पॉईंट. चांगले जोरात आले जोडे ओम मंगल सिंग राजपूत बोलगाववाडी तालुका जाफराबाद जिल्हा जालना यांचा विराट आणि सोबत आता अमोल शेषराव दांडगे अंभई तालुका सिल्लोड जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा बलमा.
आपल्यासाठीच आहे पण जीवित.
आलेले जोडे पाच सेकंद छप्पन्न पॉईंट. चांगले जोरात आले जोडे कुमारी शिवानी विजय राठोड दगडचा तालुका महागाव जिल्हा यवतमाळ यांचा आयकॉन आणि नसीब खावडान हातखेडा तालुका भातकुली जिल्हा अमरावती यांचा देवा. पाच सेकंद छप्पन्न पॉईंट जो जनरल गटात. आलेले जोडे पाच सेकंद चौसष्ट पॉईंट. चांगले जोरात आले जोडे जिगरे ग्रुप साखर खेरडेकरांचा पवन आणि भास्करप्पा एखंडे नागेवाडीकरांचा शंभू आलेला आहे. पाच सेकंद चौसष्ट पॉईंट दगडाचा जोडे. टोकन घेऊन जा आपल्या जोडीचा आणि पुन्हा प्रयत्न करा. नक्कीच आपली जोडी आणखीन प्रगती करू शकते अशी खात्री या जोडीची.
आपली जोडी आता आलेली जोडी पाच सेकंद चौऱ्याण्णव पॉईंट मध्ये आलेली आहे. पाच सेकंद चौऱ्याण्णव पॉईंट. आता आलेली जोडी पाच सेकंद सत्तावन्न पॉईंट मध्ये आलेली आहे. पाच सेकंद सत्तावन्न पॉईंट.
ओ मैं खाली नहीं वहां से.
लोकेश पटेल राहणार जांभळी, एम पी मध्य प्रदेश यांचा शक्ती होता आणि सोबत होता समाधान भाऊ वाघ सावडी करांचा काशी होता.
हाँ, अरे
आता आलेली जोडी पाच सेकंद त्रेसष्ट पॉइंट मध्ये आलेली आहे.
जाएंगे जाएंगे.
आता आलेली जोडी पाच सेकंद सहासष्ट पॉइंट मध्ये आलेली आहे.
हम्म, अच्छा है रे.
आता आलेले जोडे पाच सेकंद बहात्तर पॉईंट. चांगले जोरात आले जोडे देवांश अनिल राजपूत बोरगाववाडी तालुका.
आता आलेली जोडी सहा सेकंद. बसा खाली बसा, आपण घ्या खाली बसून तुमच्या शेजारच्या.
आता आलेले जोडे पाच सेकंद पंचावन्न पॉईंट. चांगले जोरात आले जोडे योगेश बाबूसिंग जाधव शिरपूर तालुका आर्णी जिल्हा यवतमाळ सोबत होता दादा पाटील पळसखेडकरांचा अर्जुन. पाच सेकंद पंचावन्न पॉईंट एका डावामध्ये याला तिरट म्हणत्या.
अच्छा है रे.
आता आलेले जोडे पाच सेकंद एकसष्ट पॉईंट. चांगले जोरात आले जोडे विनायक पाटील नरोटे गुम्मेकरांचा ओम आणि जनार्दन खरासे दापोलीकरांचा मणे आलेला आहे. पाच सेकंद एकसष्ट पॉईंट. त्रेपन्न ला जिल्ह्यात तिथं तशाला तसंच. सरकार थोडस.
बैल आली दे जोडी.
आता आलेले जोडे सहा सेकंद सात पॉईंट. आता आलेले जोडे पाच सेकंद बासष्ट पॉईंट. चांगले.
व्हिडिओ आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.